Sindhu's Cooking चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेलसारखा एकदम चमचमीत असा आणि घरच्याच साहित्यामध्ये झटपट तयार होणारा मशरूमचा मसाला बनवणार आहोत. मशरूम मसाला काही म्हणू शकतो आपण, एकदम चमचमीत आणि टेस्टी अशी मशरूमची भाजी बनवणार आहोत. तर इथे मी मशरूम आणलेले आहेत. तर मशरूमला असं स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे, त्याला माती वगैरे लागलेली असते, तर ते सगळी माती त्याच्या आतमध्ये ते जाऊन बसलेली असते, इथे बघू शकता. तर त्याला स्वच्छ आपण धुवून घ्यायचं आहे. तर हे पॅकेटमध्ये पॅकिंगच होते, तरीसुद्धा त्याला थोडीशी अशी माती वगैरे होती. तर इथे मी सगळे मशरूम धुवून घेतले. हे हाताने सुद्धा याच्या दांड्या वगैरे निघतात, तर ते हातानेही बारीक होतात, पण आपल्याला याला छान असे एका मशरूमचे 4 भाग करायचे किंवा जास्त छोटे असतील मशरूम तर 2 भाग करायचे. आणि असे मी कट करून घेतलेले आहेत. आता मशरूम स्वच्छ धुवून घेतले आणि त्याला कट करून घेतलेलं आहे. तर इथे आता आपण मसाला तयार करूया. मसाल्यासाठी मी इथे कांदे 2 मोठे कापून घेतलेत. आपल्या क्वांटिटीनुसार आपण मसाला कमी जास्त करायचा. टोमॅटो, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता हे मिक्सरला आपण छान असं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे याची, पाणी न टाकताच. तर इथे आपण मिक्सरला वाटून घेतलं. तर आता इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त घ्यायचं, कारण आपल्याला चमचमीत असा मशरूम मसाला तयार करायचा आहे. एकदम रेस्टॉरंटसारखा इथे मसाला तयार होणार आहे आपला. तर रेसिपी संपूर्ण बघा. तर इथे आता तेल चांगलं तापलं की त्यामध्ये काही खडे मसाले टाकले. त्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी आणि एक विलायची, लवंग, मिरी आणि शाही जिरे टाकलेले आहेत. आणि छोटासा बारीक चिरलेला मी एक अर्धा कांदा टाकलेला आहे फोडणीसाठी, कारण आपण मसाल्यामध्ये ग्रेव्हीमध्ये कांदाचं वाटण तर केलेलंच आहे. तर कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा आणि थोडीशी आलं लसूणची पेस्टसुद्धा टाकलेली आहे. आता हे सगळं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यामध्ये आता वाटण केलेला मसाला टाकायचा आहे. मसालासुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. आणि मी नंतर 2 टोमॅटोची प्युरी करून टाकलेली आहे. टोमॅटोची प्युरीसुद्धा आपण टाकायची आहे, टेस्टी लागते. इथे माझे स्किप झालेले आहे, तर आता मी इथे टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकलेली आहे 2 टोमॅटो मिक्सरमधून. तर आता हा मसाला आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनटं आपल्याला हे चांगला तेल सुटेपर्यंत हा असा शिजवून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मसाला चांगला असा यातलं पाणी वगैरे सगळं आटलेलं आहे आणि याचं तेल सुटलेलं आहे, इथे बघू शकता. कारण हा मसाला जितका छान असा शिजला जाईल तितकी चांगली टेस्ट अशी चमचमीत आपल्या भाजीला येणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. त्यामध्ये हळद, जिरा आणि धना पावडर आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला थोडासा, कारण हिरवी मिरची टाकलेली आहे, तिखट यामध्ये आहे, त्यामुळे मी थोडासाच कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. गरम मसाला किंवा किचन किंग मसाला टाकायचा आणि जो आपल्याकडे असेल तो, आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता हे सुद्धा आपण 1-2 मिनटं आपण परतवून घेऊया मसाल्यासोबत. सगळे मसाले छान असे परतून झाले, छान असा वास सुटलेला आहे आपल्या मसाल्यांना. आता आपण आपले कट केलेले हे मशरूम टाकूया. तर मशरूम छान असे मसाल्यामध्ये आता परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
मशरूमच्या भाजीमध्ये आपण वाटाणासुद्धा टाकू शकतो, हिरवा मटार, पण आता हे फक्त आपण मसाला मशरूम बनवणार आहोत, तर त्यामध्ये हे असंच ग्रेव्हीमध्ये हे खूप भारी लागतं. तर आता आपण ग्रेव्हीसाठी पाणी टाकायचं आहे आपल्याला जितकी हवी असेल त्या प्रमाणामध्ये, पण याला दाटसरच ग्रेव्ही ठेवायची आहे. तर पाणी गरम करून घ्यायचं आहे, तरच आपल्या भाजीला छान अशी चमचमीत हॉटेलसारखी टेस्ट येणार आहे. तर आता झाकण ठेवून मशरूम आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर मशरूम छान असे एक 10 मिनटं आपण झाकण ठेवले, बघूया आपण चेक करूया की मशरूम शिजलेत की नाही. पटकन शिजून तयार होतात मशरूम, शिजायला काहीच वेळ लागत नाही, ते आधीच खूप मऊ आणि सॉफ्ट असतात. तर मशरूम छान शिजलेले आहेत आणि आता पुन्हा एकदा आपण थोडंसं झाकण ठेवून 2 मिनटं आपण कोथिंबीर टाकून वाफवून घेऊया. कोथिंबीर आणि आपण यामध्ये कसुरी मेथी वरतून टाकायची, म्हणजे खूप छान असा फ्लेवर येतो. तर इथे मशरूम शिजले तर मस्त असं आपण भाजी तयार करून घेतली. गॅस बंद केलेला आहे, इथे बघू शकता किती छान अशी टेस्टी आणि चमचमीत इथे आपली मशरूमची भाजी तयार झालेली आहे. तर एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्येच एकदम हॉटेलपेक्षाही भारी ही भाजी लागते. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, आपण फुलक्यासोबत, पुरीसुद्धा याच्यासोबत खूपच छान लागतात पुऱ्या जरी बनवलं तर. आणि एकदम पटकन झटपट तयार होते मशरूमची भाजी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.